महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर खर्डीत दीपक तुपागे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा, सामाजिक कार्याचे झाले कौतुक. जिजाऊ संस्थेचे गत 10 वर्षापासून निष्ठेने कार्य करणारे दीपक तुपागे यांचा वाढदिवस 7 नोव्हेंबर रोजी खर्डी विभागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दीपक तुपागे हे जिजाऊ संस्थेचे सक्रिय कार्यकर्ते असून निलेश सांबरे यांचे विश्वासू शिलेदार म्हणून ओळखले जातात. सामाजिक कार्यात तत्परता, संघटन कौशल्य आणि सर्वसामान्यांशी निगडीत कामांमुळे त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रात विशेष स्थान निर्माण केले आहे. वाढदिवसाच्या कार्यक्रमात जिजाऊ खर्डी विभाग प्रमुख अशोकजी वीर, शिवसेना उपतालुका प्रमुख अनिलजी मडके, खर्डीचे माजी सरपंच दिनेश सदगीर, शिवसेना खर्डी शहर प्रमुख यतीन दांडगे, तसेच पत्रकार परवीन भारती, समाधान सांडे, किशोर घरत, गीतेश भोईर, अक्षय भोईर, अंकुश चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात दीपक तुपागे यांच्या सामाजिक योगदानाची दखल घेऊन सर्व उपस्थितांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. फटाके, पुष्पगुच्छ आणि केक कटिंगच्या सोहळ्यात संपूर्ण वातावरण आनंदमय झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन जिजाऊ संस्था व शिवसेना खर्डी विभागाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे केले होते. उपस्थित कार्यकर्त्यांनी दीपक तुपागे यांच्या नेतृत्व गुणांचे आणि समाजसेवेतील योगदानाचे कौतुक करत त्यांना दीर्घायुष्य आणि उत्तम कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.